आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani शहर महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असून परभणीमध्ये आज आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी परभणी परिवर्तन पॅनल संपूर्ण निवडणूक लढणार असल्याचं पत्रकार परिषदेतून जाहीर केलं आहे. यामुळे परभणीतील नागरिकांना महायुती व महाविकास आघाडीशिवाय आता तिसरा सक्षम पर्याय उपलब्ध झाला आहे. यावेळी बोलताना आमदार गुट्टे यांनी परभणीच्या प्रस्थापित राजकारण्यांवर जोरदार ताशेरे ओढलेत. ते म्हणाले, परभणी शहर महानगरपालिकेची अवस्था बकाल झालेली असून कर्मचाऱ्यांचं वेतन द्यायला सुद्धा महापालिकेकडे पैसे नाहीत. अनेक वर्ष सत्ता भोगणाऱ्यांनी महापालिकेला कंगाल करून सोडलंय. त्यामुळे होऊ घातलेल्या महापालिकेच्या निवडणुकीत यशवंत सेना प्रणित परभणी परिवर्तन विकास आघाडी परभणीकरांना विकासाचा नवा पर्याय उपलब्ध करून देणार आहे. या पत्रकार परिषदेला माजी नगरसेवक सचिन देशमुख, फारुख बाबा, आहनभाई, सुशील कांबळे, रवी कांबळे, डॉक्टर दिनेश कांबळे, के के भारसाकळे, साजेद बेलदार, हरून आदींची उपस्थिती होती. परभणी महापालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार आज प्रथम महापौर प्रताप देशमुख यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत करण्यात आला आहे. परभणीच्या महापौरपदी राष्ट्रवादी काँग्रेसचाच महापौर असल्याचं यावेळी सांगण्यात आलंय. राष्ट्रवादी काँग्रेस शहर कार्यालयामध्ये आज प्रताप देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये सर्व पदाधिकाऱ्यांनी आपापली मतं व्यक्त केलीत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करणाऱ्या मूळ पदाधिकाऱ्यांना पक्षानं उमेदवारी द्यावी अशा सूचना करण्यात आल्या. यावेळी प्रताप देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीनं महापालिका निवडणूक लढणार असून आपलाच महापौर होईल यासाठीचा संकल्प त्यांनी बोलून दाखवला. यावेळी मोठ्या संख्येनं राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते व इच्छुक उमेदवारांची उपस्थिती होती. महापालिका निवडणुकीच्या अनुषंगानं आज महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर यांनी पत्रकार परिषद घेत याबाबतची माहिती दिली. मात्र पत्रकारांनी आयुक्तांना मतदार यादीतील मतदार वगळणी, त्याचबरोबर शहरातील स्वच्छतेचा प्रश्न आणि अन्य विषयावर प्रश्नाचा भडीमार केला. त्यामुळं आयुक्तांना उत्तर देणं कठीण झालं होतं. परराज्यातील मतदारांच्या नावाबाबतही आयुक्त समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. केवळ आम्हाला नावे कमी करण्याचा अधिकार नाही असं त्रोटक उत्तर त्यांनी दिलं. त्याचबरोबर जर परप्रांतीय व्यक्ती मतदानाच्या दिवशी येऊन मतदान करत असेल तर त्याला आपण रोखू शकणार नाहीत असं देखील आयुक्तांनी पत्रकारांना बोलताना सांगितलंय. एकंदरीतच पत्रकारांच्या झालेल्या प्रश्नाच्या भडीमारामुळे आयुक्त निरुत्तर झाल्याचं दिसून आलं.
परभणी महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या दृष्टीनं यंत्रणा सर्वतोपरी सज्ज असल्याची माहिती महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर यांनी आज एका पत्रकार परिषदेतून दिली. राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाला आहे. या कार्यक्रमानुसार एकूण 16 प्रभागासाठी 15 जानेवारी रोजी मतदान होणार आहे. 1 जुलै 2025च्या मतदार याद्या ग्राह्य धरण्यात येणार आहेत. 23 डिसेंबरपासून सकाळी 11 ते दुपारी 3 या वेळात 30 डिसेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज स्वीकारले जातील. या अर्जांची 31 डिसेंबर रोजी छाननी होईल व पात्र उमेदवारांची अपात्र उमेदवारांची यादी लगेच प्रसिद्ध केली जाईल. 2 जानेवारी रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेत उमेदवारी अर्ज माघार घेता येईल आणि 3 जानेवारी रोजी उमेदवारांना चिन्ह वितरित केले जातील. तसंच 15 जानेवारी रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 या वेळामध्ये मतदान होणार आहे. 16 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार असल्याचं ते म्हणाले. परभणी शहरामधील कचरा महापालिका उचलत नसल्यानं संपूर्ण शहरामध्ये कचऱ्याचे ढिगारे मोठ्या प्रमाणावर साचले होते. शहरामध्ये कचरा संकलन करणाऱ्या घंटागाड्या कुठेच फिरताना दिसत नव्हत्या. संतप्त झालेल्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं परभणी महापालिकेचे परभणी शहर ग्रामपंचायत असं प्रतिकात्मक नामकरण देखील केलं होतं. कचरा न उचलल्यास प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं शहरातील संपूर्ण कचरा महापालिका कार्यालयात आणून टाकण्याचा इशारा प्रहार जनशक्तीचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांनी दिला होता. या आंदोलनाची धास्ती घेत महापालिका खडबडून जागी झाली असून आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशीच महापालिकेनं शहरातील कचरा उचलण्यास सुरुवात केल्याचं दिसून आलंय.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
पाथरी नगरपालिकेअंतर्गत नगराध्यक्षांसह सदस्यपदाच्या निवडणुकीदरम्यान रातोरात विरोधकांशी हातमिळवणी करत भारतीय जनता पार्टीच्या इच्छुक उमेदवारांना ऐनवेळी पक्षाचे एबी फॉर्म उपलब्ध न करीत जाणीवपूर्वक रिंगणाबाहेर ठेवल्याबद्दल संतप्त नेते मंडळींसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आज राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे यांची या पक्षविरोधी कृतीबद्दल जिल्हाध्यक्ष पदावरून उचलबांगडी करावी अशी जोरदार मागणी केली. महसूल मंत्री बावनकुळे हे आज सकाळी वसमत महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचार दौऱ्यावर आले होते. त्यावेळी पाथरी येथील भाजपाच्या स्थानिक नेते मंडळीसह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या एका जम्बो शिष्टमंडळानं तब्बल 40 गाड्यांच्या ताफ्यानिशी वसमत गाठून महसूल मंत्री बावनकुळे यांची भेट घेत त्यांच्याकडे ही मागणी केली. यावेळी ज्येष्ठ नेते विजयराव वरपुडकर, उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर, प्राध्यापक PD Patil, Subhash Ambat, Umesh Deshmukh, Michael Dahe, advocate Diwan आदींची उपस्थिती होती.
उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कार परभणी मराठी पत्रकार संघाला जाहीर झाल्याबद्दल आज डिजिटल मीडिया परिषद परभणीच्या वतीनं मराठी पत्रकार परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके तसंच सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. देवडी येथील माणेकबागेत अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेचे विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली त्रैमासिक राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. राज्यभरातून परिषदेचे सर्व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याचवेळी परभणी मराठी पत्रकार संघानं विविध उपक्रम राबवून केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल परिषदेचा राज्यस्तरीय उत्कृष्ट जिल्हा पत्रकार संघ म्हणून परभणी जिल्ह्याला पुरस्कार घोषित करण्यात आला. डिजिटल मीडिया परिषदेच्या वतीनं आज अतिथी हॉटेल इथं याबाबत सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके यांच्यासह लक्ष्मण मानोलीकर, विठ्ठलराव वडकुते, सुधाकर श्रीखंडे, मोईन खान, माणिक शिंदे, प्रशांत खंदारे, शिवशंकर सोनुने, शेख इफ्तेखार, राहुल साळवे, आनंद पोहनेरकर, राहुल वहिवाळ, अमर गालफाडे, बालाजी कांबळे, संदीप लहाने, मेहबूब शेख, सय्यद जमील, रियाज कुरेशी, बाळासाहेब घिके, माबूद खान, विशाल गायकवाड यांची उपस्थिती होती. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाला Veterans India Pride of Nation Award 2025 प्रदान करण्यात आला आहे. उच्च न्यायालयाचे निवृत्त मुख्य न्यायाधीशांच्या नेतृत्वाखालील 5 सदस्यीय परीक्षक समितीनं विद्यापीठाची या प्रतिष्ठित पुरस्कारासाठी शिफारस केली होती. हा सन्मान सोहळा आज 16 डिसेंबर रोजी सकाळी 9 वाजता नवी दिल्ली येथील NDMC convention centre, संसद मार्ग इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ हे प्रमुख उपस्थित होते. तसंच विद्यापीठ अनुदान आयोग, राष्ट्रीय मूल्यांकन व मान्यता परिषद, अखिल भारतीय तांत्रिक शिक्षण परिषद, भारतीय विद्यापीठ संघ आदी नामांकित संस्थांचे अध्यक्ष व इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी नवी दिल्ली इथं प्रत्यक्षात उपस्थित राहून मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारला. भारत निवडणूक आयोगानं 1 नोव्हेंबर 2025 या अर्धा दिनांकाच्या आधारे पदवीधर मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्यानं करण्याचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानुसार जिल्ह्यामध्ये प्राप्त सर्व ऑनलाईन व ऑफलाईन अर्जाच्या आधारे तयार करण्यात आलेल्या पदवीधर प्रारूप मतदार याद्या 3 डिसेंबर रोजी जिल्ह्यातल्या 76 पदवीधर मतदान केंद्रांवर प्रसिद्ध करण्यात आल्या असून या सर्व मतदारांना पाहण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. प्रत्येक पदवीधर मतदाराला आपलं नाव ऑनलाईन तपासण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार 3 ते 18 डिसेंबर या कालावधीमध्ये पदवीधर शिक्षक मतदारसंघासाठी दावे आणि हरकती स्वीकारल्या जाणार आहेत. या कालावधीत मतदारांना नावातील किंवा इतर तपशिलातील दुरुस्ती, दुबार नोंदणी वगळणे आणि नवीन नावाची नोंदणी करता येणार आहे. यासाठी जिल्ह्यातील सर्व 76 पदवीधर मतदान केंद्रावर मतदान केंद्रस्तरीय अधिकारी व पदनिर्देशित अधिकारी यांची नियुक्ती करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी दिली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
शेतीच्या वादातून दिरानं पत्नी, मुलगा आणि सुनेला सोबत घेऊन भाऊजाईला बेदम मारहाण केल्याची घटना पूर्णा तालुक्यातल्या आहेरवाडी इथं घडली आहे. या प्रकरणी 4 जणांवर पूर्णा पोलिसात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आहेरवाडी येथील धुरपदाबाई लक्ष्मण खंदारे यांनी याबाबतची तक्रार दिली असून त्यांचा दीर नामदेव खंदारे याच्यासोबत शेतीचा जुना वाद आहे. यापूर्वी देखील वादाची घटना घडली होती. एकमेकांच्या विरोधात पूर्णा पोलिसात गुन्हा देखील दाखल झालेला होता. रविवारी धुरपदाबाई या त्यांच्या मुलासह शेतात कापूस वेचणी करत असताना नामदेव खंदारे हा शांताबाई, मुलगा माधव, सून ज्योती यांना घेऊन आला. त्यांनी डोळ्यात चटणी टाकून लाकडानं धुरपदाबाई खंदारे व त्यांचा मुलगा गौतम याला बेदम मारहाण केली. त्यांनी आरडाओरड केल्यानं त्यांच्या मोठ्या जाऊ पंचाबाई खंदारे यांनी घटनास्थळी येऊन भांडण सोडवलं. या घटनेनंतर धुरपदाबाई खंदारे यांनी पूर्णा पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. गंगाखेड इथं अवैध वाळू उपसा व वाहतुकीविरुद्ध महसूल व पोलीस प्रशासनानं कारवाई करून सुद्धा वाळू उपसा कमी होत नसल्यामुळं 16 डिसेंबर रोजी महसूल आणि पोलीस प्रशासनानं संयुक्तरित्या केलेल्या कारवाईमध्ये तालुक्यातल्या झोला शिवारात 6 तराफे जाळून नष्ट करत वाळूचे साठे जप्त केले आहेत. गोदावरी नदी पात्रातून तराफ्याच्या सहाय्यानं अवैध वाळू उपसा सुरू असल्याची माहिती समजल्यानं उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर व तहसीलदार उषाकिरण शृंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली 16 डिसेंबर रोजी पथकानं झोला इथं गोदावरी नदीपात्रात छापा मारून वाळू उपशासाठी असलेले 6 तराफे जाळून नष्ट करत अंदाजे 50 ब्रासपेक्षा अधिक वाळू जप्त केली आहे. महसूल व पोलीस प्रशासन गोदावरी नदीपात्रात संयुक्तरित्या कारवाईसाठी येत असल्याची माहिती लागताच वाळू माफियांनी मात्र गोदावरी नदीपात्र परिसरातून धूम ठोकत फरार झाले. गंगाखेड इथं ऊसाचा दर निश्चित करण्याच्या मागणीसाठी 15 डिसेंबर रोजी दुपारी 12 वाजेपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत गंगाखेड परभणी रस्त्यावरील खळीपाटी इथं ऊस उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या पदाधिकारी व शेतकऱ्यांनी 5 तासाहून अधिक काळ वाहतूक ठप्प केल्याप्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात 75 पेक्षा अधिक जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून ऊस दराचा तोडगा काढण्यासाठी 17 डिसेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये साखर कारखानदार व ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संयुक्त बैठक होणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
परभणी तालुक्यातल्या सिंगणापूर येथील तीर्थक्षेत्र रोकडोबा जागृत हनुमान मंदिर देवस्थान व श्रीराम मंदिर या इथं यात्रा महोत्सव नुकताच संपन्न झाला आहे. सिंगणापूर इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 16 डिसेंबर रोजी तीर्थक्षेत्र रोकडोबा मंदिरामध्ये यात्रा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त कीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. तीर्थक्षेत्र रोकडोबा हनुमान मंदिरात सकाळी 11 वाजता सुदर्शन महाराज तरोडेकर यांचं कीर्तन झालं. यानंतर ग्रामस्थांच्या वतीनं महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. गंगाखेडून परळीकडे जाणाऱ्या नागपूर अंबेजोगाई बस व ट्रॅक्टरचा अपघात झाल्यानं एक जण ठार तर 9 जण गंभीर जखमी झाल्याची घटना 15 डिसेंबर रोजी सायंकाळी 7:30च्या सुमाराला शिवाजीनगर पाटीजवळ घडली. गंगाखेडून परळीच्या दिशेनं 6 प्रवासी घेऊन जाणारी नागपूर अंबेजोगाई बस क्रमांक MH 09 FL 0179 ही बस शिवाजीनगर पाटीच्या पुढे निघाली असता समोर येणाऱ्या ट्रॅक्टरचा व बसचा अपघात झाल्यानं बस रस्त्याच्या डाव्या बाजूला जाऊन पलटी झाली. या अपघातामध्ये परमेश्वर नामदेव डावरे, विश्वनाथ नारायण शिंदे, बसचालक संतोष गजानन वायभासे, वाहक जुबेर मोहम्मद खान, निखिल सूर्यभान गायकवाड, सुधाकर नारायण जाधव, तुळशीराम विठ्ठल साळवे, उमेश दादाराव गडदे, समीर खान व नवनाथ रंगनाथ कांबळे या जखमींना पोलिसांनी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. तर डोक्याला गंभीर मार लागलेल्या परमेश्वर डावरे यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं आहे. परभणी शहरातील सार्वजनिक बांधकाम खाते क्वार्टर येथील श्वेता विजय चारण ही BSc फायनलचा पूर्णा येथून रिझल्ट घेऊन येते असं सांगून निघून गेली. तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी तिचा शोध सुरू केला आहे. तिचं वर्णन: रंग गोरा, बांधा सडपातळ, उंची 5 फूट, अंगामध्ये गुलाबी रंगाचा टॉप, निळ्या रंगाची जीन्स व काळ्या रंगाचे जॅकेट, केस लांब काळे, चेहरा लांब, नाक सरळ, भाषा मराठी हिंदी, पायात विटकरी रंगाचे सँडल व शिक्षण BSc असा असून या प्रकरणी कोणाला जर अशा वर्णनाची मुलगी आढळून आल्यास त्यांनी नानलपेठ पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.